बस बस ठीक है टक्कर और ये सॉरी वो सारे सगळे असे आत आहे मुंबई नाही असं काही नाहीये निधी सगळ्यांना त्या ठिकाणी समान मिळतो शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी हे समन्वयात ना त्या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री निधीचं वाटप त्या ठिकाणी करतात त्याच्यामुळे अशा प्रकारच्या निधीची कुठेच तक्रार नाही असल्यास आमच्या पक्ष पातळीवर त्याची सोडवणूक केली जाते मुख्यमंत्री पदाच्या चेहरावरून घमसान सुरू आहेत ठाकरे गट आणि ठाकरे गट आणि काँग्रेस मध्ये सध्या मतभेद आहेत पृथ्वीराज चव्हाण आणि संजय राऊत वेगवेगळ्या प्रकारच्या मतभेद त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत कारण दिल्लीला चेहरा बनण्यासाठी उद्धव ठाकरे गेले आणि इकडे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की चेहरा आमचा नंतर ठरला जाईल याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलंय हे आपल्या लक्षात येईल संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली दिल्ली यांच्या बाप्पाची आहे का भाजपने त्यांचे अवकाळ काय आहे संजय राऊतने आपल्या अवकातीत बोलावं त्याच्या बापाचं काय आहे याचा हिशोब आम्हाला मांडावा लागेल त्याच्या बाप काढणं अवकात काढणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीने परंपरेला ना शोभणार नाही परंतु संजय राऊत आता भरकटलेला आहे बेताल बोलणं बोलणं हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सामनाच्या झाला राज्य आज सरकारवर टीका केली गेली आहे नाही त्यांचं कामच काय सामना आणि राज्य सरकारवर भाजपवर टीका नसेल महायुतीवर टीका नसेल तर तो सामना कसला प्रताप चिखलीकर यांनी आरोप लावला आहे की a što